गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरूच्या चरणांना साष्टांग नमस्कार करून आपण दररोज एकाच ठिकाणी एकाच वेळेला एकच लक्ष निर्धारित करून साधना करतो आणि जीवन साधना सेवा सत्संगात जगण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी आपण श्रद्धा ठेवली पाहिजे आपल्या सद्गुरूंच्या वचनांवर, आपल्या सद्गुरूच्या गुरु परंपरेवर, आपल्या सद्गुरूच्या चरणांवर, आणि याच्यातूनच चमत्कार घडतो. चमत्कार कशाला म्हणायचं? काहीतरी अनपेक्षित, अनपेक्षित जे अपेक्षित नाहीये, जिथं भौतिक नियमांचं पालन न करताही काही घटना घडताना दिसतात आणि त्याला सामान्य माणसं चमत्कार म्हणतात. आणि चमत्कार घडण्यासाठी किंवा चमत्कार घडवून आणण्यासाठी काय लागतं? शक्ती लागते, ऊर्जा लागते. मग ही ऊर्जा ज्यावेळेस सद्गुरू प्रक्षेपित करतात किंवा कोणीतरी साधनेच्या माध्यमातून जमा करतं, अर्जित करतं, त्याला मी म्हणतो तळ्यात साठलेली ऊर्जा किंवा एखाद्या हौदात पाणी जमा होतं तसं ही ऊर्जा असते. पण जेव्हा आपल्या सद्गुरूची खरी कृपा आपल्यावर होते, आपण आपल्या साधनेने जे शक्तीचं अर्जन करतो, शक्तीचा संचय करतो, ते हौदात साठवलेलं पाणी आहे. लक्षात घ्या, विषय समजतोय तुम्हाला? आणि जेव्हा सद्गुरूच्या कृपेचा आविर्भाव आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात होतो, त्यावेळेस त्या हौदाची विहीर होऊन जाते. विहीर. आणि विहिरीमध्ये आणि हौदामध्ये काय फरक असतो? हौदामध्ये आपण पाणी टाकलं तेवढंच जमा राहतं, पण नदीचा विषय, आपल्या विहिरीचा विषय काय असतो? जेवढं आपण पाणी काढू तेवढं तिथं पाणी जमा होतं. हा फरक आहे सद्गुरूच्या कृपेचा आणि तुम्ही केलेल्या स्वतःच्या साधनेचा. आणि म्हणून सद्गुरूंचं वचन आहे, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. त्याच्यामुळे तुम्ही साधना करतात आणि मी खूप साधना करतो, मी भरपूर साधना झाली माझी, माझ्याजवळ एवढी शक्ती आहे, माझ्याजवळ तेवढी शक्ती आहे, माझ्या आयुष्यात असे चमत्कार झालेत आणि माझ्या आयुष्यात तसे चमत्कार झालेत, अशा डिंग्या कितीही हाकल्यात तरी तो शेवटी हौद तो हौदच.
जेव्हा सद्गुरूची कृपा आपल्याला प्राप्त होईल तेव्हाच या हौदाचं रूपांतर विहिरीत होईल. आणि मग तुम्ही तिथून कितीही काढा, तिथं अजून येईल. हा आहे सद्गुरूच्या कृपेचा परिणाम. आणि याच्यात ध्यान, ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे आपल्या स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणण्याची शास्त्रोक्त प्रक्रिया. पण ध्यान सुरू करायच्या आधी यम आणि नियमांचं पालन झालं पाहिजे. यम नियम आसन. यम नियम म्हणजे काय? सत्य अहिंसा, सत्य अहिंसा, अस्तेय अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. याला म्हणतात यम आणि नियम. या शौच, शौच येतं म्हणजे आपण स्वच्छ असलं पाहिजे शरीराने आणि मनाने सुद्धा. आणि जेव्हा आपण या साधनेच्या मार्गावर यम नियमांचं पालन करतो तेव्हा कुठे अशा आसनावर बसू शकतो. नाहीतर अशा आसनावर सुद्धा बसायची इच्छा लोकांची होत नाही. किंवा बसायला सांगितलं ना, 2 मिनिटातच ते इकडे तिकडे बघायला लागून जातात. विषय समजतोय का तुम्हाला? यम नियम श्रद्धा आणि सबुरी, तेव्हा तुम्ही तिसऱ्या टप्प्यावर येऊन पोहोचतात. कुठे? आसन. आसन. आणि 24 तासातले निदान 24 मिनिटं तरी तुम्ही एकाच ठिकाणी एकाच आसनावर बसून स्वतःच आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि आत्मपरीक्षण करताना आपण डोळे बंद केले की विचार काय येतात? आपलं घर जरा छोटं आहे बरं का, जरा घर मोठं झालं पाहिजे. आपल्या बायकोपेक्षा आता काय लग्न होऊनच गेलेलं आहे, हिच्यापेक्षा जरा चांगली भेटली असती तर बरं झालं असतं. आपल्याला मुलं नाहीत बरं का, एखादा मुलगा झाला असता तर बरं झालं असतं, बरोबर. नंतर आपल्या नोकरीत जरा अजून 2-4 हजार रुपये जर वाढले असते या महिन्यात, या वर्षात वाढायला पाहिजे खरं. बघा, आपण ज्यावेळेस आसनावर बसतो त्यावेळेस या अशा सांसारिक विचारांची आपल्या मेंदूमध्ये गर्दी होते. एखादा नवीन व्यवसाय चालेल की नाही, नवीन व्यवसाय टाकला तर चालेल की नाही, व्यवसाय चालू असेल तर व्यवसायात कोणी कॉम्पिटिटर तर निर्माण होणार नाही. कॉम्पिटिटर पण नसेल आणि सगळं सेटल्ड असेल तरी आपण कुणाशी तरी कॉम्पिटिशन करतो. जर हजारो कमवत असू तर आपण जे लाखो कमवतात ना त्यांच्याशी कॉम्पिटिशन करतो. आपण बसलं रे बसलं की लगेच आपल्याला डोळ्यासमोर काय दिसायला लागतं, याला तो करोडो कमवतो बरं का, आपण नाही कमवत तेवढे. ही झाली सामान्य माणसाची दशा. पण जो खरा सद्गुरूला समर्पित साधक आहे तो स्वतःला एक्सप्लोअर करतो, स्वतःला जाणण्यासाठी. आणि ध्यानाचं अत्युच्च ध्येय काय आहे? स्वतःला जाणून घेणे. मैं कौन हूं, मैं कहां से आया हूं, मैं यहां किस लिए आया हूं और मैं यहां से कहां जाऊंगा.
ह्या प्रश्नांचं अतिशय शास्त्रोक्त उत्तर शोधणं किंवा उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच ध्यान. आणि ध्यान पुढची अवस्था आहे, लक्षात घ्या. मी काय सांगितलं, यम नियमांचं पालन केलं तरच व्यक्ती आसनावर बसू शकतो, आसनावर स्थिर होऊ शकतो. यम नियम आसन. मग प्राणायाम, हे फास्ट फूड आपण जे करतो ना याला प्राणायाम म्हणतात. मग प्राणायाम, प्राणायाम केला की प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय? खाण्याकरता जगणे नव्हे, जगण्यापुरतं खाणे, याला म्हणायचं प्रत्याहार. नाही तर कोणी खातो का म्हटलं का लगेच चाललाच, दिलं दे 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 दे. ज्यांचा जिभेवर कंट्रोल नाही ते प्रत्याहार करू शकत नाही. आणि त्यांनी काय केलं पाहिजे? प्राणायाम केलं पाहिजे. प्राणायाम आणि प्रत्याहार ऑटोमॅटिक येणार. मी तुम्हाला सांगतो, हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. जर तुम्ही प्राणायामाची साधना करत असाल तर आरबड सरबड तुम्ही खाऊच शकत नाही, खाऊच शकत नाही. कितीही आवडत असेल, कितीही आवडत असेल तरी तुम्ही एका लिमिटपेक्षा पुढे खाऊ शकत नाही. कोणी ऑफर केलं फुकटचं मिळालं तरी खात नाही, इच्छाच होत नाही. याला म्हणतात प्रत्याहार. त्याच्यानंतर धारणा. धारणा म्हणजे काय? सद्गुरूने दिलेले शब्द, सद्गुरूने दिलेला मंत्र, सद्गुरूने दाखवलेला मार्ग, सद्गुरूचा वचन तो धारण करणे म्हणजे धारणा. धारणा. मैं देह नहीं नश्वरणासी, मैं अलख निरंजन अविनाशी, ही झाली धारणा. हे शरीर म्हणजे मी नाही. आजपर्यंत मी देहबुद्धी जगलो, आता मी देहबुद्धीतून आत्मबुद्धीत प्रक्षेपित झालो. आता मी शरीर नाही, मी हे मन सुद्धा नाही, मी आत्मा आहे. ही धारणा ठेवणे आणि धारणा ठेवल्यानंतर तिचं ध्यान. ध्यान ही अशी चमत्कारिक गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, जेव्हा एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन केलं जातं तेव्हा जे आपल्याला हवं ते सगळं प्राप्त करता येतं. यालाच म्हणतात सिद्धी. तुम्हाला काहीही, तुम्ही काहीही प्राप्त करा, पण जो खरा साधक असतो तो या सिद्धींच्या मागे लागत नाही, तो या सिद्धींच्या मागे लागत नाही. कारण तुम्ही ज्यावेळेस साधनेच्या मार्गावर चालणार तेव्हा या सिद्ध्या तर ऑटोमॅटिक प्राप्त होणारच. तुम्ही जे बोलतात ते सत्य होऊन जातं, त्याला म्हणतात ब्रह्मवाक्य. तुम्ही जी कृती करतात ती फलीभूत होऊन जाते. या सिद्धींचा प्रकार आहे. याच्यात आपण हे कसं काय झालं, कसं काय होतं, तो करतो तो चांगलंच कसं काय होतं, हे असा ज्यावेळेस घटना घडताना दिसून येतात त्यावेळेस ही सिद्धी आहे. सिद्धी हा सिद्धीचा चमत्कार आहे. नाही आज पाऊस नको पडायला पाहिजे, नाही पडत पाऊस.
विषय लक्षात आला नाही यार, खूपच दुष्काळ पडलेला आहे, पाऊस पडला पाहिजे, पाऊस पडला. पंचमहाभूतांवर सुद्धा त्याचा काय होतो, त्याचा अधिकार त्याला प्राप्त होतो पंचमहाभूतांवर. हा आहे परिणाम कशाचा, ध्यानाचा. पण ह्या स्टेज पर्यंत येण्याकरता काय म्हटलं मी, यम नियम, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा आणि ध्यान. या ध्यान या स्टेज पर्यंत येण्याकरता तुम्हाला पाहिजे श्रद्धा आणि सबुरी, तेवढं तुमच्या साधनेच्या प्रती समर्पण. आणि बऱ्याचदा असं नसतं, जमलं तर करू, एखाद दिवशी नाही जमलं तर राहू देऊ, एखाद दिवशी प्रायोरिटी दुसऱ्या गोष्टीला देऊ, एखाद्या दिवशी ठीक आहे बाबा चालतं, रोज रोजच कशाला, रोज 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 बोर होतं यार सकाळी सकाळी तिथं साधनेला जाऊन. तुम्हाला सांगतो, सतत अभ्यास बनत बनत बन जाय. शक्यतोवर एकच साधना एकाच ठिकाणी एकाच आसनावर, आणि एकच दिवस मी बसेल आणि 24 तास मेडिटेशन करेल, नाही. It is not possible, it is not possible. रोज थोडं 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 ठराविक वेळेला. आत्ता मागच्या शनिवार रविवारचीच गोष्ट सांगतो, नम्रता तिकडे गेलेली होती, मी रिकामाच होतो आणि असंही आपल्याला शनिवार रविवार ऑफ असतो. शनिवारी गाडी काढली आणि डायरेक्ट ओतूरला गेलो. ठरवलेलंच होतं की ओतूरला तो यांचा कार्यक्रम होता. मी ठरवलेलं होतं की आता डायरेक्ट सोमवारी सकाळीच जायचं ओपीडीला, म्हणजे सोमवारी इथं मेडिटेशनला सुद्धा यायचं नाही, तिथं सोमवारचा कपर्दिकेश्वराला मेडिटेशन करायचं आणि मग इकडे यायचं जोश मध्ये. आणि दुपारीच गेलो, दुपारी 3-4 इथं इकडची ओपीडी आटोपून 4 वाजता, 3-4 वाजता इकडून निघालो असेल, 5-5:30 तिथं पोहोचलो. ओतूरच्या मंदिरात मस्तपैकी आसन बिसन घेऊन गेलो होतो, एकदम तयारीत फुल, एकटाच, कोणीच नाही. आणि म्हटलं आता चैतन्य महाराजांच्या काय याच्या समोर, समाधीच्या समोर आपल्याला आसन लावून बसायचं. बाकीचा सगळा कार्यक्रम वगैरे बघितला, ते व्हिडिओ वगैरे बघून घेतला. बाकीच्या कार्यक्रमामध्ये मला विशेष रस नव्हता. मी थोडासा जो काही त्यांनी जो ब्रेकफास्ट दिलेला होता तो ब्रेकफास्ट करून घेतला, पाण्याची बाटली घेतली मस्त, आणि बाबाजी चैतन्य महाराजांच्या याच्या समोर जाऊन बसलो, समाधीसमोर मस्तपैकी आसन बिसन लावून. काही नाही, विशेष गर्दी पण नव्हती, म्हणजे गर्दी जी होती ती सगळी बाहेर होती, मंदिरात विशेष गर्दी नव्हती. कोणाचा एक ते बाहेर तो अखंड वीणा चालू होती आणि एखादा दुसरा यायचा, तो नमस्कार करून जायचा. मी बसलो, साधारण 6:30 पासून जो मी बसलो तर 10 10 वाजेपर्यंत. आणि 10 वाजेनंतर मग वाटायला लागलं की आता खूप झालं बाबा, मग आता खूप झालं, आता पुढे काय करायचं, रात्री कुठे झोपायचं. आणि मी सगळं भगवंतावर सोपवून टाकलेलं होतं, काय जे असेल ते काय नाही, आपल्याला फक्त आज आज मेडिटेशन हा एककलमी कार्यक्रम, मेडिटेशन हा एककलमी कार्यक्रम. 10 वाजल्यानंतर मी थोडंसं म्हटलं जरा बाहेरचं वातावरण बघू, आणि मी त्या समाधी मंदिरातून बाहेर आलो आणि बाहेर मला मस्त वाटलं, छान छान गार गार हवा. मग मी बाहेरच परत तिथं बाहेर आसन लावलं, तिथं आसन लावलं, तिथं मेडिटेशन करायला लागलो. 11:30 वाजले. 11:30 वाजता त्यांची गाडी फिरली, जीप गाडी असते, बाकीचे झोपून जातात. आणि तिथं इथं बिबट्यांचा वावर आहे वगैरे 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 वगैरे. खाली ती गाडी ते लाऊडस्पीकरवर बोलत होते. मी ऐकलं की जर कोणी एकट्याने दुकट्याने कुठे बाहेर जाऊ नका. लगेच मनात थोडीशी काय झाली, अरे अरे बिबटे बिबटे तिथं. <laughs> लगेच दुसऱ्या मनाने काय म्हटलं, हे आपण इथं मेडिटेशन करायला आलेलो, काय जे होईल ते, तन मन धन जो कुछ है सब तेरा. ते बाय ते एक 50 एक फुटावर मला ते मंदिर दिसत होतं. त्या मंदिरात ते अखंड वीणा वादन करणारे ते 2-3 साधक, त्यांनी पण झोपायच्या तयारी केल्या. आणि कदाचित त्यांना मी दिसत नसेल किंवा दिसत असेल, मला काय माहित नाही. मी अंधारात होतो आणि ते उजेडात होते, मला ते स्पष्ट दिसत होते, पण त्यांना मी दिसत असेल असं मला वाटत नाही, कारण मी अंधारात होतो त्या पायऱ्यांवर. आणि मेडिटेशन करून झालं. मग आता थोडीशी काय म्हणतात ना, कंबर दुखायला लागलं 11:30ला. मग मी थोडासा असा लवंडलो, मनात विचार येत होता, यार हे सांगून गेलेले आहेत काय बिबट्या बिबट्या आहेत, आणि तरी आपण इथं एकटं झोपतोय, कोणीच नाही, रात्री 11:30 वाजता मंदिराच्या पायऱ्यांवर आपण एकटं झोपतोय, हे योग्य आहे का अयोग्य आहे? मनात कशमकश. मी म्हटलं काही असेल, काय जे व्हायचं ते होऊ दे, जे व्हायचं ते होऊ दे. आणि मी झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोपायचं नव्हतंच मला. मेडिटेशन म्हणजे अखंड नामस्मरण चालूच होतं. आणि बाकीचे ते मधले जे साधक होते त्यांच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या गप्पा चालू होत्या, कोण किती वाजेपर्यंत झोपणार, कोण किती वाजता उठणार. तो एक म्हणत होता, ए अरे दिवसभर मी आज लय उभा होतो बा, मला आज आता आता मला झोपू दे, आता हे विना तू घे तुझ्या हातात, तू विना वाज. ते अखंड विना वादन असतं, तू विना वाज, मग 3 वाजता मला उठून दे, आणि 3 वाजेनंतर मी करेन, असं तो बाबा त्याला सांगत होता दुसऱ्याला. आणि तो सांगत होता, नाही हो माझं पण आज लय कंबर दुखतोय दिवसभर. तो दुसरा म्हणे ठीक आहे मग मी 1 तास वाजवतो, नंतर तुमच्या जवळ देतो, 1-1.5 तास तुम्ही थोडंसं विश्रांती घेऊन टाका. असं त्यांच्यातल्या चर्चा मला ऐकू येत होत्या.
त्याच्यानंतर माझं नामस्मरण चालू होतं. त्यांनी हा बाहेरचा दरवाजा बंद करून घेऊ का म्हणे, त्या दुसऱ्याने सांगितलं. त्यांनी तो दरवाजा बंद करून घेतला. आता मला ते दिसत नव्हते. आता मला थोडी जास्त भीती वाटायला लागली. जोपर्यंत ते मला दिसत होते तोपर्यंत मला टेन्शन नव्हतं, पण आता त्यांनी दरवाजा बंद करून घेतला. यार आपण उठून त्यांच्याकडे तिथं जाऊन झोपावं की काय, असा मनात विचार आला. असा मनात विचार आला, पण मी परत म्हटलं, तन मन धन जो कुछ है सब तेरा. काय जे होईल ते, बिबट्या येऊन खाऊन जाईल, काय होईल, आपण ओरडू तर खरं. आणि मी परत मेडिटेशन करायला सुरुवात केली. साधारण 1 पर्यंत चाललं असेल, 1 वाजेपर्यंत परत मला असं वाटायला लागेल की नाही यार थोडंसं झोपावं. झोप कुठे येते पण, कारण मनात मेडिटेशनमुळे झोप येते असं नाही, मनात भीती जास्त, <laughs> भीतीमुळे झोप येत नाही. पण तरी मी पडलो आणि साधारण 1:30 1:45 झाले असतील, अर्धा पाऊण तास. मला वाटतच नव्हतं की मी झोपलेलो आहे. जाग झोप जाग झोप किंवा असा पार्शली कुठल्या तरी स्टेजमध्ये मी असेल. आणि तो बाबा, ओ माऊली, तो आला, ओ माऊली इथं कुठे झोपलात तुम्ही? तो असं बोलला, पण मी खडखड खडखड उठलो, म्हटलं वाघ तर नाही आला. ओ माऊली इथं कुठे झोपलात म्हणे. मी उठलो, म्हटलं झोपलेलो नाहीये मी, <laughs> मेडिटेशन करतोय म्हटलं. नाही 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 म्हणे, इथं झोपू नका तुम्ही, आत या म्हणा, इथं हा वाघ यायचा टाइमच आहे म्हणे, ते गाड्या फिरल्या नाहीत का म्हणे इथं, तुम्ही चला चला आत या म्हणे. तो मला आत घेऊन गेला. म्हटलं ठीक आहे, ही कदाचित भगवंताची इच्छा असेल. तो आत घेऊन गेला आणि त्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर जे असतं सभा मंडप, तिथं 2-3 तास मी 2-3 तास झोपलो. पुन्हा सकाळी उठून आपला जो काही दिनचर्या होती त्यानुसार 4लाच जाग आली. तो घंटानाद झाल्यानंतर मग मस्तपैकी तिथं मांडवी नदी आहे, त्या मांडवी नदीमध्ये जाऊन गार पाण्याने आंघोळ केली. पाय बुडले तेव्हा गार पाण्याने करायलाच पाहिजे काय, तर आभाळ पण होतं आणि आभाळ असल्यामुळे थंडी होती, त्याच्यात करायचं का, पूर्णच्या पूर्ण काही माझ्याकडनं झालं नाही. पाठ आणि पोट तसंच राहिलं, फक्त हातपाय धुतले, तोंडावर आणि त्याच्यावर पाणी मारलं. आणि पुन्हा पुन्हा कपर्दिकेश्वराच्या शिवलिंगासमोर येऊन बसलो आणि मेडिटेशन चालू. 4 वाजेपासून तर सकाळी 6:30 पर्यंत कोणी तिकडे फिरकलं नाही, कोणी विशेष फिरकलं नाही. 6:30 पर्यंत मेडिटेशन झालं, पण तो मेडिटेशनचा इतका अतियोग होऊन गेला की 6:30 नंतर माझंच मन म्हणायला लागलं की नाही आता बस झालं, उठ, आता बस झालं, उठ. ब्रश वगैरे मी केलेलाच होता. बाहेर आलो, पोटात भूक पण लागल्यासारखं झालं. म्हटलं आता कुठे काही खायला भेटतं का? पण अरे लगेच दुसरा मनात विचार आला, आपण काही तर खाण्याकरता आलोय का? परत तिथून उठून बाहेरच्या गाभाऱ्यात मेडिटेशन केलं. आणि माझा प्लॅन काय होता, शनिवारी मी गेलो होतो, हा रविवारचा दिवस होता आणि रविवारी सकाळी 9 वाजेपर्यंत मला नको नको व्हायला लागलं. खरं सांगतो, नको नको व्हायला लागतं. बस झालं बाबा, आता माझं समाधान झालं. भूक लागली ना.
गाडी काढली, तिथं ज्यांचा जो कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमात गेलो. तिथे कार्यक्रमात त्यांनी मस्तपैकी उपमा खाऊ घालत होते सगळ्यांना. मस्तपैकी सगळ्या वारकऱ्यांबरोबर गेलो, उपमा खाल्ला. उपमा खाल्ल्यानंतर आता पुन्हा मेडिटेशनला जायचं, पोटात गेल्यानंतर आता कुठे इच्छा होते, म्हटलं जाऊ द्या यार, जाऊ आजच आपण रिटर्न. हे सगळी गोष्ट सांगायचा माझा उद्देश काय? आणि मी गाडी काढली आणि पुन्हा इकडे येऊन लागलो दुपारपर्यंत. दुपारपर्यंत पुन्हा चाकणला आलो. मला यायचं कधी होतं? सोमवारी. सोमवारचं मेडिटेशन करून यायचं होतं, पण मी करू शकलो का? नाही. हे सगळं सांगण्याचा माझा उद्देश असा आहे, हे प्रॅक्टिकली मी केलं, करून बघितलं आणि एकच दिवस जास्त तुम्ही मेडिटेशन करू शकत नाहीत. तुम्ही रोज थोडं थोडं केलं पाहिजे. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. मागच्या शनिवार रविवारची गोष्ट आहे बरं का ही. हे मागच्या शनिवार रविवारी ही अशा पद्धतीने कोणीच नाहीये, म्हणून मी हा प्लॅन केला होता की सोमवारी सकाळी 9 वाजेपर्यंत माझी काही कमिटमेंट नाही, व्यावसायिक कमिटमेंट नाही. डायरेक्ट आपण शनिवारी 3 वाजता रिलीज झालो की सोमवारी सकाळीच ओपीडीला जाणार आणि सकाळी मेडिटेशन. मेडिटेशन ठीक आहे, झालं तर झालं, नाही तर नाही. पण कंटिन्युअसली तुम्ही जर मेडिटेशन करायचा प्रयत्न केला तर एका विशिष्ट लिमिट नंतर तुम्ही करू शकत नाही. म्हणून मला तुम्हाला हे सांगायचंय की एकच दम तुम्ही किती खाणार, एकच दम तुम्ही किती खाणार, त्याच्यापेक्षा रोज थोडं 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 खाल्लं पाहिजे. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. आणि मेडिटेशनने काय चमत्कार घडतात हा ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या अनुभवाचा विषय आहे बरं का. हा म्हणजे याच्या आयुष्यात काय झालं, त्याच्या आयुष्यात काय झालं, पण मी तुम्हाला सांगतो, माझ्यावरून मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे हवं ना ते सगळं प्राप्त करता येतं. पहिले काय होतं, शरीर शुद्धी. आणि शरीर शुद्धी झाली की मग ऑटोमॅटिकच आपल्याला हलकं हलकं वाटायला लागतं, ऊर्जावान वाटायला लागतं, फ्रेश वाटायला लागतं. आणि मनाची शुद्धी झाली, मनाची शुद्धी झाली की इंटरपर्सनल रिलेशनशिप सुधारते. कारण श्रद्धा, सबुरी, दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद या गोष्टी ऑटोमॅटिक वाढायला लागतात. आणि त्या वाढल्यामुळे बाकीचे जे लोक ते असतात ते आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपण काहीच करत नाही, पण त्यांचा डेफिनेटली आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. कारण आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबरोबर काही रिलेशन, आपली सासू असेल किंवा आपली बायको असेल किंवा आपले मुलं असतील, यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलल्यामुळे त्यांचीही प्रतिक्रिया बदलते. आणि माझा असा प्रत्यक्ष अनुभव आहे की इंटरपर्सनल रिलेशनशिप सुधारते. मित्र असेल तर त्या मित्रामध्ये प्रेम निर्माण होतं, नवरा बायकोंमध्ये प्रेम निर्माण होतं, सासू सुनांमध्ये प्रेम निर्माण होतं ऑटोमॅटिक. कारण काय, तुम्ही चराचरात परमेश्वराला बघायला लागतात आणि हीच साधना आहे.
एक लाकूड तोड्या होता, एक लाकूड तोड्या होता आणि तो दररोज जंगलात जायचा आणि लाकडं तोडून आणायचा, दररोज काम करायचा, दररोज काम करायचा. आता पूर्वजन्माचं किंवा त्याच्या कर्माचं फळ म्हणा का काय, त्याला एक जंगलाच्या जिथं तो लाकडं तोडायला गेला होता तिथं एक साधू बाबा दिसले मेडिटेशन करताना. त्यांनी साधू बाबांना नमस्कार केला आणि आता साधूचा हा स्वभावच असतो बरं का, साधूचा हा स्वभावच असतो, सदा न कदा त्यांचे द्वार सगळे मोकळे असतात, मोकळे असतात कायम. त्यांचा हात असा का बरं असतो? असा नसतो, त्यांचा हात कसा असतो? असा असतो. ते कायम देण्यासाठी तत्पर असतात. आणि लाकूड तोड्याची त्यांना कीव आली, लाकूड तोड्याला बसला, लाकूड तोड्याने नमस्कार केला, पाणी बिनी पिला, लाकूड तोड्याला सांगितलं त्यांनी, काय रे किती लाकडं तोडतो रोजचे? एवढे तोडतो बाबा म्हणे. आणि हे रोज तोडावं लागतात का? रोज तोडले नाही तर जेवण कसं भेटणार म्हणे मला. एक काम करणार म्हणे, तू हे साधे लाकडं तोडण्यापेक्षा तू थोडा जंगलाच्या आत जा, तिथं तुला चंदनाचे लाकडे भेटू शकतात माहिती का म्हणे, तुला जास्त पैसे भेटतील. तो म्हणे बरं. साधूचा शब्द त्याने ऐकला. दुसऱ्या दिवशी तो जरा खोल जंगलात गेला आणि त्याला खरंच चंदनाचे लाकडं भेटले. चंदनाचे लाकडं तोडून आणल्यानंतर ते विकल्यानंतर जास्त पैसे मिळाले. जवळजवळ 2-4 महिने त्याला काही तिकडे फिरकायची गरजच पडली नाही, कारण साध्या लाकडांपेक्षा चंदनाच्या लाकडांची किंमत जास्त. आता परत आला तो दुसऱ्या खेपेला, त्याला आता वाटलं की अरे साधू बाबांचं दर्शन घेऊनच आपण पुढे जाऊ आणि बाबांना सांगू पण. बाबांना त्याने सांगितलं, बाबा तसेच मेडिटेशन करत होते आणि बाबांना त्याने सांगितलं काय की तुम्ही मला जी आयडिया दाखवली आणि जो मार्ग दाखवला ना म्हणे तो बरोबर होता बरं का म्हणे. मी आधी साधे लाकडं तोडायचो, मला रोज यावं लागायचं, तुम्ही माझे कष्ट कमी करून टाकलेत म्हणे. तुम्ही मला थोडं लांब जायला सांगितलं, मला चंदनाचे लाकडं भेटले, आता मी 2-3 महिन्यातूनच जातो म्हणे डायरेक्ट, कारण तेवढे पैसे मला भेटून जातात. तर बाबा म्हणे अरे त्याच्याही पुढे गेला तर तुला चांदीची खाण सापडेल म्हणे. अरे प्रयत्न केला त्याने, तो पुढे गेला, चांदीची खाण खरंच सापडली त्याला. जंगलात जास्त खोल गेल्यावर चांदीची खाण सापडली. आता त्याने चांदी काढून आणली, चांदी विकल्यानंतर आता डायरेक्ट वर्षानेच यायला लागला तो. 1-1.5 वर्षानंतर ती चांदी काढून आणलेली होती, ती त्याने बाजारात विकली. आणि पुन्हा जेव्हा बाबांना भेटायला गेला, बाबांनी त्याला पुन्हा ते सांगितलं, 1 वर्ष, अरे अजून त्याच्या पुढे गेला तर तुला सोन्याची खाण सापडेल. तो अजून पुढे गेला, त्याला खरंच सोन्याची खाण सापडली. सोनं काढून आणल्यानंतर आता डायरेक्ट 5 वर्षांनी गेला बाबांकडे. किती वर्षांनी गेला? 5 वर्षांनी. आणि बाबा आता 5 वर्षापर्यंत मला ते सोनं पुरलं म्हणे, सोनं पुरलं, आता परत जातो, परत पुढचे 5 वर्ष टेन्शन नाही. अरे त्याच्या पुढे गेला तर तुला हिरे सापडतील म्हणे.
बर, तो त्याच्याही पुढे गेला, अजून खोल जंगलात गेला, त्याला खरंच हिरे सापडले. हिरे घेऊन आला. आता हिरे विकल्यानंतर त्याला पुढचे 20 वर्ष त्याचे निघून गेलेत. 20 वर्ष निघून गेलेत. म्हणजे पहिले लाकडं तोडत होता, त्याच्यानंतर चंदनाची लाकडं तोडली, नंतर चांदीची खाण सापडली, नंतर सोन्याची खाण सापडली, आता हिऱ्यांची खाण सापडली. आता त्याचं वय झालं 70. आता वाटलं आता पुढच्या 30 वर्षाकरता आपण परत जाऊन हिरे घेऊन यावेत, आपण जाऊन हिरे घेऊन यावेत. तो गेला. बाबांची आता दाढी वाढलेली होती, बाबा तसेच तपश्चर्या करत बसलेले होते. आणि बाबांना त्याने विचारलं, आता चाललं म्हणे पुढच्या खेपेला हिरे घ्यायला. मग बाबांनी त्याला विचारलं, त्याला आता अशी अपेक्षा होती, आता हिऱ्यांच्या पुढे बाबा आपल्याला काय देतील, बाबा आपल्याला काय देतील. आणि त्याने बाबांना विचारलं, बाबा लाकडांपासून चंदनाची लाकडं, चांदी, सोनं, हिरे आता झाले, आता माझ्या आयुष्यात हे 30च वर्ष उरलेत म्हणे, आता पुन्हा जरी मला हिरे प्राप्त झालेत तरी त्याचा काय उपयोग, माझ्या मुलाबाळांचं वगैरे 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 यांचं हे व्हावं, पण माझ्या आयुष्यात खरं मी तुमच्याजवळ जे मागायला पाहिजे होतं ते तर मागितलंच नाही म्हणे. बाबा हसलेत आणि बाबांनी विचारलं, काय मागायला पाहिजे होतं म्हणत. बाबा म्हणे, तो लाकूड तोड्या म्हटला की मी तुम्हाला तुमच्याकडून तुम्हालाच मागून घेतलं असतं तर किती बरं झालं असतं, तुमच्याकडून मी तुम्हालाच मागून घेतलं असतं तर किती बरं झालं असतं. मी तेच केलं जे बाकीचे लोक करतात, मी आयुष्यभर तेच केलं. म्हणजे काय केलं, घर केलं, संसार केला, पैसे कमवले, सोनं मिळालं, चांदी मिळाली, हिरे मिळालेत. आणि त्याच्यानंतर आज जेव्हा मला असं वाटतं की आता याच्या पुढे मला काय मिळेल, मला असं वाटतं की मला तुम्हाला हे सगळं माहीत होतं. तो लाकूड तोड्या विचार करतोय, आता त्याला ज्ञान प्राप्त झालं. विषय लक्षात आला का नाही? बाबांनी सांगितलं नाही ते ज्ञान कुठून आलं, त्याच्या आतून श्रवलं. काय त्याला जाणीव झाली की अरे ह्या बाबाला सगळं माहिती आहे, पण तरी बाबा असा बसून का मेडिटेशन करत असेल. म्हणजे निश्चितच आपण बाबाकडून ह्या छोट्या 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 सांसारिक गोष्टी प्राप्त करण्यापेक्षा एकच गोष्ट जी आपल्याला शांती आणि आनंदाची अनुभूती करून देईल, अखंड आनंदाची अनुभूती करून देईल, परमात्म्याची प्राप्ती करून देईल, ती आपण ह्या बाबांकडून मागितली पाहिजे. आणि ती जेव्हा त्याने त्याच्याकडे मागितली तेव्हा त्या सद्गुरूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. विषय समजला? विषय पूर्ण झाला. हे आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्या संसारात कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. हा, ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या तुम्ही साधनेच्या आणि चैतन्याच्या मार्गावर आहेत.
तर तुम्हाला मिळणारच आहे. जे तुमच्या प्रारब्धात आहे, जे तुमच्या नशिबात आहे, ते तर तुम्हाला मिळेलच. पण जेव्हा तुम्ही सद्गुरूला समर्पित होऊन जीवन जगतात तेव्हा तुमच्यासाठी जे योग्य आहे ते सद्गुरू बरोबर आपल्याला देतात. त्यासाठी पाहिजे श्रद्धा आणि सबुरी, सतत अभ्यास करण्याची मनाची तयारी. साधारण माणसांना हे समजत नाही. डेफिनेटली तुम्ही यम नियमांचं पालन केलेलं आहे, तुम्ही इथपर्यंत येऊन बसलेला आहात, तुम्ही आसनस्थ झालेला आहात. आता तुम्ही प्राणायाम पण करतायत. प्राणायाम केला म्हणजे प्रत्याहार साध्य होणारच. तुम्हाला धारणा पण माहिती आहे, तुम्हाला धारणा पण माहिती आहे आणि हळूहळू हळूहळू तुम्हाला त्याचा परिणाम पण दिसायला लागलेला आहे. जेव्हा आपल्या मनाला अनुकूल गोष्टी घडायला लागतात, जेव्हा आपण इतरांना आवडायला लागतो, तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर आहोत. समजलं तर समजलं, नाही समजलं तर त्या सोडून. श्री गुरुदेव दत्त.